मला एक प्रश्न पडला आहे. ज्या देशात दर 2 दिवसांनी स्त्रियांवर अत्याचार, बलात्कार होत असेल, तर मग का खरंच आपला देश स्वतंत्र झाला आहे का? 5 वर्षाची चिमुकली असो वा साठी उलटलेली ती मायमाऊली असो, तिच्याकडे वासनाहीन नजरेने बघितले जाते. ती स्वतंत्रपणे रस्त्यावरून चालून जाऊ सुद्धा शकत नाही. आपण म्हणतो मुलगी शिकली प्रगती झाली, पण शिकण्यासाठी तिला तिची प्रगती करण्यासाठी घराबाहेर पडता तर आलं पाहिजे. मला एक कळत नाही, रेप करणाऱ्याला सुद्धा एका स्त्रीनेच जन्म दिलेला असतो ना, त्याला सुद्धा आई किंवा बहीण असेलच ना, तो काही असाच ढगातून तर पडलेला नसतो. मग एखाद्या स्त्रीवर अत्याचार करताना त्याला त्याच्या आईची, त्याच्या बहिणीची आठवण येत नसेल का? अमानुषपणे तिच्यावर तो अत्याचार करतो आणि तिला ठार मारून तिचे तुकडे सुद्धा करून टाकतो. मग आपण असं किती दिवस मेणबत्तीत जाळत बसणार? जर शिक्षा द्यायचीच असेल ना, तर त्या बलात्कार करणाऱ्याला अशी शिक्षा दिली पाहिजे की त्याच्या मनात असे कृतघ्न आणि वाईट विचार येण्यापूर्वी 10 वेळा त्यानं विचार केला पाहिजे. त्याचं अंग असं थरथरून निघालं पाहिजे. ज्या दिवशी महिला रस्त्यावरून सुद्धा बिनधास्तपणे वावरू लागतील, मनमोकळेपणाने ते जॉब करतील, घर सांभाळतील, सुरक्षितपणे घरी पोहोचतील, तेव्हाच आपला देश स्वतंत्र झाला असे मानता येईल. आपल्या देशात एक स्त्री, अहो देशात समाजात काय, ती गर्भात सुद्धा सुरक्षित नाहीये. रक्षाबंधन जवळ आली आहे. तुम्ही स्वतःच्या बहिणीसाठी कसे वाघ बनून राहताना, तसेच दुसऱ्यांच्या बहिणीसाठी सुद्धा वाघच बनून राहा, लांडगा बनू नका. एखादी स्त्री आवडली ना, तर खरंच अगदी मनापासून तिच्या सौंदर्याचं कौतुक करा, पण तिच्याबद्दल तुमच्या मनात वाईट वासना कधीच ठेवू नका. प्रत्येक घरात एका महिलेच्या रूपात एक आई, एक बायको, एक मुलगी, एक बहीण ही असतेच. त्यामुळे स्त्रियांचा, एका महिलेचा ना आदर करा. आणि खरं तर मला ना आजच्या या युगात छत्रपती शिवाजी महाराजांची खरंच फार आठवण येते, कारण त्यांचा न्यायनिवाडा हा लगेच ताबडतोब असायचा. ही गोष्ट विचार करण्याची आहे. पटलं तर नक्की शेअर करा.